तुम्ही या नाश्ता करायला. आज पपई दिली इकडं आणि सफरचंद आहे, केळी आहे. आपल्या आजी आजोबासाठी आज पपई, सफरचंद आणि केळीचं वाटप करत आहोत आपण. तर या सर्वांनी पपई वगैरे खायला या सर्व. मग कशा आहात तुम्ही? आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या मग पपई वगैरे खायला. नाश्ता वगैरे झाला का तुमचा? चला, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ प्रभात. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान जावो. या मग सर्व पपई घ्यायला, नाश्ता करा या. फळफ्रूट आहे आज, आजच्या नाश्त्याला फळफ्रूट. या मित्रांनो. बाबासाहेब, चल बाबासाहेब ये.
सफरचंद किती आहेत?
सफरचंद.
एक मिनिट. 3, 3, 6, 3, 9, 3, 12, 3, 15. सफरचंद 15 घ्या. काय अर्धा अर्धा करा.
या मित्रांनो, नाश्ता करा या.
सफरचंद बी कापताय ना? एकाचे दोनच करा.
या बघा.
15 15 कापून ना तरी पाच उरतात.
या मित्रांनो, सर्वांना आजी आजोबासाठी सफरचंद सकाळी सकाळी थंडीचे. फळफ्रूटचा नाश्ता आहे आज. एकदम छान आणि फळफ्रूट केळी आहे, बघू शकता. या मग सर्वांनी. मित्रांनो बघा, हे फळफ्रूट खाले आज. पपई, केळी, सफरचंद हे कापून दिली सर्वांना आज. या मग फळफ्रूट वगैरे खायला. बघू शकता, हे एकदम छान असे फळफ्रूट आहे. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असाच सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद. चला. नाश्ता करायचा बाबा.
आता पण करायचं आता पण. चला सर्वांनी, चला लवकर लवकर. या.